आणि मंचकावर उपस्थित असलेले सगळे तोलामोलाचे माननीय पदाधिकारी, सगळे वारकरी, पत्रकार आणि एवढ्या मोठ्या संख्येनं अशी गर्दीचा विक्रम करण्यासाठी आपण आलेले एवढे सगळे शिवसैनिक उपस्थित बंधू आणि भगिनींनो, मी आपणा सगळ्यांना मानाचा सर्वप्रथम मुजरा करतो. जय महाराष्ट्र. बंधूंनो, हा महाराष्ट्र छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र आहे. हा महाराष्ट्र छत्रपती शाहू महाराजांचा आहे. हा महाराष्ट्र महात्मा फुल्यांचा आहे. हा महाराष्ट्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आहे. हा महाराष्ट्र संत ज्ञानेश्वराचा आहे, नामदेवांचा आहे, संत एकनाथांचा आहे, संत तुकारामाचा आहे, संत चोख्या मेळाचा आहे, संत सोनार महाराजांचा आहे आणि संतांच्या मांदियाळी असलेल्या संतांचा महाराष्ट्र आहे. हा महाराष्ट्र वारकऱ्यांचा आहे आणि हा महाराष्ट्र पंढरपूरच्या विठ्ठलाचा आहे. एवढे सगळे या महाराष्ट्रामध्ये असल्यामुळं हा महाराष्ट्र भारतातल्या कुठल्याही देशापेक्षा वेगळा, कोणत्याही राज्यापेक्षा वेगळं असं राज्य आहे. आणि म्हणून ही महाराष्ट्राची थोर परंपरा, महाराष्ट्राची सुसंस्कृत परंपरेची वाटचाल या सगळ्या थोरांनी घालून दिली. महाराष्ट्राचं राजकारण, समाजकारण त्या अर्थानं पुढे चाललेलं आहे. यशवंतराव चव्हाण असतील, माननीय शरद पवार साहेब असतील, माननीय विलासराव देशमुख असतील आणि माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेब असतील, यांनी याच परंपरेचं अनुपालन महाराष्ट्रामध्ये केलेलं आहे. परंतु बंधूंनो, गेल्या 2.5 वर्षामध्ये काय घडलं होतं? 2.5 वर्षापूर्वी या महाराष्ट्रामध्ये माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे मुख्यमंत्री होते आणि जेव्हा हे सरकार आलं, नेमकं कोरोनाची लाट आली. जगामध्ये कोरोनाने हैराण केलेलं होतं. आज आपण मरतो आहे की उद्या मरतो आहे अशा प्रकारची भावना असताना माननीय उद्धव साहेबांनी संपूर्ण महाराष्ट्रवासियांचं एक प्रकारे संगोपन केलं, त्यांचं सगळ्यांचं जीवितांचं रक्षण केलेलं आहे. आणि या काळात सुद्धा माननीय साहेबांनी दावोस वगैरे या ठिकाणी जाऊन अनेक उद्योगांचे प्रकल्प या ठिकाणी आणले, इन्व्हेस्टमेंट केली, रोजगार या ठिकाणी आणलेला आहे. आणि अशा प्रकारे महाराष्ट्र पुढे जात असताना त्यांनी शेतकऱ्यांचं 2 लाखांचं कर्ज देखील माफ केलं होतं. केलं होतं की नाही? माननीय उद्धव साहेबांनी शेतकऱ्यांसाठीचं 2 लाख रुपये कर्ज सरसकट त्यावेळेस माफ केलेलं होतं. असताना हे जर सगळं चालू असतं तर भारतीय जनता पक्षाची सगळी पाळंमुळं या ठिकाणी उद्ध्वस्त होणार होती. आणि त्या ठिकाणी फंदा फितुरी झाली, कारस्थानं झाली आणि बेईमानी झाली, गद्दारी झाली आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असलेले उद्धव साहेबांना त्यांचं मुख्यमंत्री असलेलं निवासस्थान वर्षा सोडावं लागलं.